श्रोते हो नमस्कार, मी डॉक्टर राजपूत, वादळ न्यूज पोर्टलमध्ये आपले स्वागत. कंधार नगर परिषदेच्या निवडणुकीचे आरक्षण जाहीर झाले असून कंधारचे नगराध्यक्षपद हे ओबीसीसाठी आरक्षित झाले आहे. राजकीय पक्षीय बलाबल व लोकसभा निवडणुकीतील काँग्रेस पक्षाची एकजूट आणि एकमूठ लक्षात घेता कंधारचा नगराध्यक्ष हा काँग्रेस पक्षाचाच होणार असल्याचे काँग्रेसच्या गोटातून बोलले जात आहे. महायुती व महाविकास आघाडी आमनेसामने असली तरी अशोकराव व प्रतापराव या दोन नेत्यांमध्ये रोज उडणारे खटके, त्याचबरोबर महायुतीतील या दोन नेत्यांमध्ये होणारे भांडण, वाद आणि रोज होणारी चकमक आणि त्यातल्या त्यातच प्रतापरावांची स्वबळावरची भाषा नळगेंच्या मात्र पथ्यावर पडणार असल्याचे दिसून येत आहे. काँग्रेस पक्षातून उत्सुक इतर उमेदवारांची नावे समोर जरी आली नसली तरी कंधार नगरीचे माजी नगरसेवक शहाजी अरविंदराव नळगे हे मात्र काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे दावेदार म्हणून समोर येत आहेत.